कसे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे आजचो ब्लॉग आपलो सकाळ सकाळी स्टार्ट झालेलो असा आणि आज आपण जाऊचे असो Goa. गोव्यामध्ये जातलो तर आपला शूट असा एक, त्याच्या कामानिमित्त जाऊचे असो. इंस्टाग्रामसाठी रील असा, ब्रँडचा असा, तर तिकडे जायचा असा आणि शूट वगैरे होताला. तर आजचो तुमका गोव्याचो प्रवास बघूक मिळतो आणि बघूया काय काय अनुभव होतो आज. कामानिमित्त स्पेशल तिकडे जाऊचे असो. तर बऱ्याच जणांना वाटतं की आपण काम काय करत असतो, तर आपण इंस्टाग्रामवरती जे जे चांगले चांगले गोष्टी असतात किंवा चांगले चांगले शॉप्स वगैरे असतात त्यांना प्रमोटसुद्धा करूचा काम करतो. लास्ट टाइम जसे आपण सुरतला गेलेलो, आता आपण गोव्यात चाललो. तर आजची जर्नी तुमका बघूक मिळताला, बरोबर कोण कोण असं तुमका दाखवते. चला मंडळी, निघाचो टाइम झालो, आठ वाजून बत्तीस मिनिटं झालेली असत. चला आई. चला चला काकी. होय,
बाडली बघ लावलेली आहे.
हे दोन मेंबर आहेत आपल्यासोबत.
गाडी धरलं आधी. आम्ही आधी सीट धरली.
सीट धरती उशीर झाला. चला चला, तिकट काढूची.
चला गाडी मंडळी कणकवली दिली या, निघूया. चलो पप्पा आपणाक सोडतात कुडामध्ये. पप्पांका असा भाडा. पोहोचलो आपण कुडामध्ये, कुडा रेल्वे स्टेशनवरती जाऊया आणि पटापट तिकीट काढूया. गाडीचो टाइम असा हे. चला मंडळी, आधी लो इकडचा थोडासा शूट केलो. आता प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती गाडी येता, मग आम्ही तिकडे जातो. तिकडनं गेलो तर ब्रिज वरनं जाऊचा लागणार असता, ट्रॅक वरनं. तिकीट कोणाकडे दिलंय?
तिकीट गौरीकडे आहे.
असा तिकीट तुझ्याकडे?
हो.
बघ तुमका ट्रॅक वरनं चलत नेले.
पहिल्या नाही असल्यावर जाऊ पण देणार नसते.
आई असल्यावर देणार ना, ब्रिजवर जाऊया म्हणा.
तर आमचा सोडते मध्ये मन्नाच चढले कुडा. मंडळी मित्र आमका सोडू घेऊचो होतो, इलय म्हणान पण सांगल्यान, म्हणतो आता बघूया कुठच्या साईडीक रवलो. थंडी लागा होती ते आता पळान गेली.
हयच थांबूया ना, गाड्या तर थांबतली ट्रेन.
हयच थांबतरी एवढ्या एरियात काहीतरी. या साईडनं उजेड येता. थोडी लोक आमच्यासोबत, जास्त कोण नाही ना. हयच थांबूया, एवढंच बघा थांबूया.
कोण एवढा?
टायमावरती येली गाडी सांगितलेल्या. पप्पांका असा भाडा, पप्पा आता रिक्षा पकड म्हणजे भाडा घेऊन घरात जातले. आठ पंचावन्न झाले. इकडनं कुठची तरी एक ट्रेन इली आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडे दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर येता. हे बघा
औषध पडशी तर.
मंडळी, मित्र आपलं इलेलो असा आना भाई आमका सोडूक.
मधनं यायचा ना आमच्यासारख्या, मधनं यायचा आमच्यासारख्या.
गाडी इकडे लावली ना.
अडचण येईल.
अरे हो,
आम्ही इथे शूट करूक गेलो आहे ना, कल्टी मारलो या साईडी.
बघूनच दिलंय ना.
काय चाललं?
चल येतो मा,
मी गाडी चालले कुंभारवाडी. पुढचा स्टॉप आहे कुंभारवाडी.
येतो तर चल. गाडी आपली सुटलेली असा, पण आपण चुकान लेडीज डब्यामध्ये चढलो. आता आमका प्रवास आपलो ट्रेनने असल्यामुळे काय एवढा काय समजणार नाही. गडबडीत घुसलो. आता पुढच्या स्टेशनवर थांबतरी तेव्हा उतारी आणि मग पाटल्या साईडला जाऊया आपण. काय
गडबडीत नाही, आम्ही उतरान जाव होतो, पण ट्रेन सुटा होती म्हणून लगेच इकडे चढलो.
आम्हीच नाही हो. म्हणून आम्हीच नाही, आमच्या सोबत
हा, म्हणजे जेव्हा कळाला तेव्हा जाव जात होतो.
हा, पण ट्रेनचं हॉर्न बसलेलो, त्याच्यामुळे आम्ही परत पाठी जाऊची थांबान पुढे येलो.
आमच्यासोबत चुकलेली खूप माणसं.
येस, तुमचा काय नाही, तुमचा चलान जाताला.
अरे पाठीचा माणसं सगळे चुकान चढले.
हो, तू का क- काय करू? आम्ही ना काका सुद्धा आमचं काय जातं.
फायनली मंडळी मडगावमध्ये उतरलो आणि पहिलं शूटचा काम होता ते कंप्लीट केलं. इकडचा घ्यायचा होता. टाइम झालो अकरा वाजून करेक्ट तीस मिनिटा. आता जाऊया आपला पलीकडे जावं लागतं ब्रिजवर ना. ही आपली गाडी होती कोकण कन्या. चला, भूक लागली हा.
जाम पहिल्यांदाच ट्रेनने मडगाव गेलो मी.
हम्म मडगाव. मंडळी जुना ब्रिज असा त्याचं काम चालू असा, त्याच्यामुळे आम्ही आता नवीन ब्रिजवर चाललो. भारी वाटतं, चला मस्त वाटतं.
गुजरात का मी लग्न एवढी
आपला त्या साईडला जाऊचा.
लिफ्ट ना काय बोलतात त्या?
मी बोलले ना.
मंडळी आपण इकडे येऊन पोहोचलो आणि बाहेर इलो. आता इल्यानंतर सगळ्यात पहिला तर म्हटलं नाश्ता करूया. नाश्त्यासाठी काय घेतलं तुमका दाखवतो, त्याच्यानंतर डायरेक्ट काम करू जाऊया आपण. तर नाश्त्यासाठी मी सांगितले मेदूवडा, गौरीन समोसा घेतले आणि दिव्या पण समोसा.
समोसा सँडविच सँडविच.
काय घेतले? समोसा नको?
आम्ही दोघांनी ट्राय करून घेतला.
हा, ह्यातलं घेताय.
हां, दोन समोसे असतात, दोन सँडविच आहेत. प्लेन सँडविच घेतलं का व्हेज? चीज हा.
हो वेट हो.
ओके, ट्राय करूया, बघूया कसं लागता. या ओके, असा क्रिस्पीनेस नाही थोडं, पण बाकी मस्त असा. गोव्यातली पहिली आजची डिश असा ही आम्ही टेस्ट करतो होती. सांबार आणि ओके.
हम्म?
हम्म.
सेल्फ सर्व्हिस आहे इकडे, स्वतःच घेऊन यायचं काउंटरवर ना.
हम्म. वडापावची भाजी समोशात घातलेली.
<laughs>
ठीक आहे.
कसं बघूया आतमधनं.
Cheese sandwich, plain cheese sandwich. या काम करूया पहिला. नाश्ता वगैरे करून आपण आता बाहेर इलो आणि आपलं बिल झालं करेक्ट एकशे पंचवीस रुपये सगळ्याचा ओव्हरऑल. एक पाण्याची बॉटल घेतलो आणि आता आपण रिक्षा बघतो. रिक्षा बघून आपल्या लोकेशनवरती जाऊया जिकडे आपला शूट असा. नाही, रिक्षा तर दिसतात भरपूर, म्हणजे कमी असतात तसे, टॅक्सी वगैरे सगळा मिक्सच दिसता इकडे ना.
हा, इकडे जास्त टॅक्सी चालतं गोव्यात असं माका वाटतं.
प्रायव्हेट बस पण भरपूर असतात, म्हणजे इकडे रिक्षा बघूया, का विचारूया जाऊचा तिकडे किती घेतले. फॅशन फॅक्टरी काय ता?
रिलायन्स फॅक्टरी ना?
हा, रिलायन्स फॅशन फॅक्टरी
ना.
विचार जरा.
रिलायन्स काका, रिलायन्स फॅक्टरी मध्ये कुठे आहे? इकडून जवळ आहे.
काका म्हणते आमका कमी पैशात ऐका नाही होते पहिले.
चल चल.
चल बस.
हो.
इकडच्या रिक्षा बघितल्या थोडेसे वेगळे असत आपल्यापेक्षा, ते पूर्ण पॅक असत.
काका पिक्चरात असल्यासारखे दिसतात माका.
जाऊया.
त्यानंतर पावणे पाचशे.
म्हणजे शूट वगैरे आपला कंप्लीट झाला आणि कुठे गेलो होता लगेच तुमका दाखवू शकणार नाही, पण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती पडतलो. आणि आता आपण परत एकदा स्टेशनच्या इकडे येलो, आमका एक कार मिळाली. ज्या रिक्षाने आमका नेऊन सोडल्यान ते जाताना दीडशे घेतले आणि येताना दोनशे बोलवते होते. मग ते गाडी कोणाक तरी सोडू गेलेली टुरिस्टसाठी, तर त्यांनी आमका आणून सोडल्यानी आणि त्यांनी दीडशे रुपयात सोडल्यानी. तर आता जेवणाची सोय बघतो. इकडे कोकणी दरबार म्हणून काहीतरी दिसता. तर भूक लागली आहे जोरदार आणि शूट करेपर्यंत टाइम बरोच झालो. आता दोन वाजून तेरा मिनिटं झालेली असत. जाऊया. बसलो आपण हॉटेलमध्ये येऊन आणि आपल्या रेटमध्ये आणि यांच्या जमीन आसमानाचा फरक हा. चिकन बिर्याणी सांगितलो आपण. आपल्याला तीन वाजता गाडी आहे होय ना?
हो, तीन पाच.
तीन पाच. पटापट खाऊ काय ऑर्डर पटापट येऊ कोई. दोन सोळा दाखयता म्हाका गड्यात माझ्या गड्या पुढे आहे माझ्या.
दोन नऊ झाले.
चला आपली बिर्याणी इली हा. दिसता तर भारी. तंगडी असा एक कशी असा स्टार्ट करूया. रायता पण मस्त.
या मंडई जेवण करेक्ट पंधरा मिनिटात केलो आम्ही. बिर्याणी मस्त होती, थोडीशी ड्राय होती आणि बाकी ऑल ओव्हर मस्त होती, फक्त ग्रेव्ही नव्हती सोबत, रायता होता फक्त. टाइम झालो आता दोन हजार एक्केचाळीस मिनिटाकडे. थोडासा माझा पुढे असा इकडे करेक्ट रेल्वे स्टेशन असं आहे बघा. जाऊया टाइम वरती, नाहीतर नंतर आमका गाडी नाही हा उशिराशिवाय. आपलो तिरंगो कसलो जबरदस्त फडकता माहिती दाखवते तुमका, एकदमच भारी वाटता, लय भारी. बघू शकताय कसलो जबरदस्त वाटता.
ते पैसे पे केले.
मंडई फायनली गाडी इली, तिकीट आपण काढलो आणि आपल्या समोर ही असं आहे बघा वंदे भारत.
मंडळी आपली गाडी सुटलेली आहे आणि करेक्ट तीन वाजून पाच मिनिटांनी गाडी सुटली आहे. तर चला आपण आता डायरेक्ट कुडाळ जाऊया.
आम्ही तिकीट कसली मारलो.
डी आर मारली आहे, ऑप्शन नव्हतं आमका बसने जाऊ तर खूप रात्र पण झाली असती म्हणून आम्ही चला हा आणि रिकामी आहे आणि कुडाळ कोण विचारतो त्याच्यामुळे ते बोलले की डी आर
<laughs> जास्त मंडई त्यामुळेच काय आमका दाखवूक मिळाक नाही, कारण शूट करून लगेच येईपर्यंत जेवेपर्यंतच टाइम झालो.
आलो आणि शंभरच्या स्पीडने चाललो.
आता सुटली फायनली. मडगाव बाय बाय. नाही पोहोचलो कुडाळमध्ये, येईपर्यंत चार एकोणपन्नास झाले. पप्पा आमचे नेव गेलेले असत ते बघा, सकाळी सोडू गेले, येताना नेव गेले. मेन एंट्री इकडे आहे, आम्ही दुसऱ्या साईडने गेलो, लक्ष नाही वाटतं
चढे शोधत ते.
कोणाक हात दाखवतोय. चला आता येईल मा
बरोबर येऊ गेलाय.
बघला मी तुमका उतारताना.
तुम्ही बघितले नाही.
म्हणजे समज.
चला रिक्षात बसलो. भाडा
काय वया
भाडा आता आहे. चला पप्पा चालले भाड्याक. पोहोचलो आम्ही पाच तेवीस.
आता मी तुका लवकर.
रेमटा झाडलाय तो आमका
आई हळदी कुंकात गेली आहे वाटतं.
घराकडे कोण नाही, आई गेली हळदी कुंकूक.
चावी चावी दाखवू नको, चावीकडे असतं माहिती असतं.
काय काय सामान घेतले नाही कुडाळात मंडळी येताना.
मासे घेतले मासे, Goa फिरायला कुडाळून मासे घेतले.
गोव्यातून आणल्यासारखं नाही.
नशीब तो जेवक तरी टाइम गावलो गोया.
हो चला फ्रेश जाऊया मंडळी, थोड्या वेळानंतर भेटते. पायाने दुखले.
शिरो आमची वाट बघत आहे.
चला शिरबाबू आमचो.
शिरो.
अरे.
तो हो वाट बघता.